गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Takalimiya Rahuri रोडवर असलेल्या शंकर पार्वती या भारत पेट्रोलियम कंपनीच्या पेट्रोल पंपावरून एका कामगारानं सुमारे 1.5 लाख रुपये रोख रक्कम आणि 25,000 रुपयांचं एक स्वाईप मशीन चोरून नेलंय. या प्रकरणी पेट्रोल पंप मालकानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादी शिरीष तुकाराम निमसे, वयवर्ष 35, राहणार टाकळीमिया, तालुका राहुरी यांच्या माहितीनुसार त्यांच्या पेट्रोल पंपावर सागर बाबासाहेब साळुंके, राहणार वाघाचा आखाडा, तालुका राहुरी हा मागील वर्षभरापासून पेट्रोल सोडण्याचं काम करत होता. तर 1 जूनला सकाळी 8 वाजता सागर नेहमीप्रमाणे कामावर आला आणि त्यानं दिवसभर काम केलं. रात्री 12 वाजेपर्यंत त्याची ड्युटी असल्यामुळं रात्री सुमारे 11:30च्या सुमारास मॅनेजर सुनील लक्ष्मण कदम यांनी त्याला दिवसभराच्या हिशोबासाठी बोलावलं. त्याचवेळी पंपावर एक दुधाचा टँकर डिझेल भरण्यासाठी आला होता. सागरनं त्याला एवढी गाडी सोडून येतो असं सांगितलं. त्याच क्षणी त्याचे दोन अनोळखी मित्र तिथे आले. डिझेल भरून झाल्यावर सागरनं पंपाचा हिशोब न देता त्याच्याकडील रोख रक्कम आणि पंपावरील फिझर कंपनीचं स्वाईप मशीन घेऊन तो निघून गेला.
सकाळी 8 वाजता, 8 ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत जो हिशोब त्यांनी काही दिलेला नव्हता. तो ड्युटीवर संध्याकाळी ड्युटी सुटायचा त्याचा टायमिंग झालेला होता. त्याचे हिशोबाचा टायमिंग झाला असता मॅनेजरने त्याला हिशोबासाठी बोलवलं होतं. त्याचे दोन मित्र ऋषिकेश मापारी आणि दुसरं एक प्रकाश म्हणून आहे, त्याचं आडनाव नाही माहिती मला, ते 11 वाजता त्याच्यापाशी येऊन बसलेले होते आणि त्यांनी बघितलं की इथं आता आसपास कोणी राहिलेलं नाही, माणसं थांबेल नाही, कारण उशीर 11:30 11:45चा टायमिंग झाला होता, गर्दी राहिलेली नव्हती. शेवटची एक डिझेल टाकायला गाडी आली, त्या दुधाचा टँकर होता, त्यात ते बसून कॅश घेऊन आमचं स्वॅप मशीन आहे एक, ते मशीन घेऊन निघून गेले ते. त्यानंतर ते याच्यात बघितलं आपण फुटेजमध्ये वगैरे कशा पद्धतीने गेले काय गेले.
पोलिसांना वगैरे फुटेज दिलेले आहे त्याचे, तर कळेल पुढं काय होईल ते.
फिर्यादी शिरीष निमसे यांनी सांगितलंय की सागर साळुंके यानं त्यांचा विश्वास संपादन करून पेट्रोल पंपावरील दिवसभराची रोख रक्कम आणि स्वाईप मशीन लबाडीच्या इराद्यानं चोरून नेलंय. त्यांनी त्याच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. राहुरी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.